श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. सर्वप्रथम सर्वांना आषाढी एकादशीच्या भरभरून अशा शुभेच्छा. तर पहा, आजचा दिवस आपल्याला खाली जाऊ द्यायचा नाही. आजच्या दिवशी संध्याकाळी म्हणजेच प्रदोष काळामध्ये आपल्याला ही सेवा करायची आहे. कारण आपल्याला माहिती आहे आषाढी एकादशीचा हा योग जर गेला तर डायरेक्ट आपल्याला पुढल्या वर्षीच हा योग येणार आहे आणि हा योग आपल्याला असा जाऊन द्यायचा नाही. कारण आपल्या जीवनामध्ये जो काही पितृदोष असेल, ज्या काही समस्या असतील त्या सर्वातून आपलं निवारण व्हावं यासाठी तुम्हाला ही सेवा किंवा हा उपाय करायचा आहे. पहा, आपले जे पितर असतात, हे पितर या पितरांचा दोष आपल्याला लागतो. कळत न कळत चुकून आपल्याकडनं ते दुखवले गेलेले असतात किंवा काही त्यांना काही पितरांना सद्गती प्राप्ती झालेली नसते. त्यामुळे आपल्यालाही आपल्या जीवनामध्ये त्रास होत असतो. ह्या त्रासातून आपल्याला जर मुक्ती हवी असेल तर पितरांना सद्गती प्राप्त होणं तितकंच गरजेचं आहे किंवा पितृदोष आपला शमणे खूप गरजेचं आहे. कारण आपण जर आत्ता जर पितृदोषाचं निवारण केलं नाही तर आपल्या पुढच्या सुद्धा पिढीला या पितृदोषाचा त्रास होतो. पुरुषांना तर फक्त एका घरचा असतो, महिलांना मात्र दोनही घरचा पितृदोष असतो, अगदी सासरा आणि माहेर दोन्हीकडचा. त्याचबरोबर आपणा सर्वांना माहिती आहे की आता चातुर्मासाला आजपासून सुरुवात होत आहे आणि चातुर्मास म्हणजेच हे पुढील 4 महिने, आत्तापासून तर पुढचे 4 महिने भगवान विष्णू हे शयन यात्रेला गेलेले असतात आणि पूर्ण पृथ्वीचा जो भार आहे, पूर्ण पृथ्वीच्या रक्षणाचा जो भार आहे तो महादेवांवरती, भोलेनाथांवरती आहे. तर त्यामुळे आपल्याला होता होईल तितकी सेवा या दिवसांमध्ये करायची आहे. आणि पृथ्वी तलावरती या दिवसांमध्ये, या चातुर्मासामध्ये विष्णू तत्व जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागृत झालेलं असतं. आपण जितकी सेवा करू तितकं फळ आपल्याला या चातुर्मासामध्ये भेटतं. तसंच आपल्या पितरांना ज्यावेळेस सद्गती प्राप्ती होते त्यावेळेस आपल्या जीवनामध्ये सुद्धा खूप सुंदर असे पॉझिटिव्ह बदल होताना दिसतात. कारण जे आपण जे काही आहोत ते आपल्या पितरांमुळेच आहोत. तर सेवा काय करायची आहे ते मी सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर हा जो उपाय आहे, हा उपाय किंवा ही सेवा ही म्हणू शकता, ही तुम्हाला प्रदोष काळामध्ये म्हणजे 5:30-6च्या नंतर ना रात्री 11पर्यंत तुम्ही ही सेवा केली तरीही चालेल, काही हरकत नाही. या सेवेसाठी किंवा उपायासाठी साहित्य काय लागणार आहे तर अख्खे तांदूळ जे आहे ते तुम्हाला थोडे अर्धा पेला किंवा अर्धी मूठ एकदम थोडेसे असे अख्खे तांदूळ लागणार आहे. त्यानंतर कापूर लागणार आहे. कापूर जर भीमसेनी कापूर भेटला तर उत्तम, नाहीच भेटला तर जो असेल तो घेतला तरीही चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर ना एक दीप लागणार आहे. दीप मग तुम्ही कोणतंही तुमच्या परिस्थितीनुसार कोणतंही घेऊ शकता. अगदी मातीची पंती, मातीचा दिवा जरी घेतला तरी चालेल, कणकेचा दिवा जरी बनवला तरीही चालेल. आता तुम्ही म्हणाल ताई आपण एकादशीला तांदूळ खात नाही, तांदूळ वर्ज्य आहे, तर मग तांदळाचा उपाय कसा? तर हे पहा, ह्या उपायासाठी तांदूळच असणं गरजेचं आहे, कारण पितरांचा दोष, पितृदोष आपल्याला शमवायचा आहे म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि त्यानंतरचं तिळाचं तेल किंवा तिळीचं तेलसुद्धा म्हणतात, ते भेटलं तर उत्तम, नाही भेटलं तर जे कोणतं तेल तुम्हाला भेटेल ते घेतलं तरीही चालेल. 2 वातीची एक वात तयार करून घ्यायची. हे इतकंच साहित्य लागणार आहे. आता उपाय कसा करायचा? तर पहा, स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे. त्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, तुमचा जो मुख्य उंबरा आहे, मुख्य जो दरवाजा आहे घरामध्ये एंटर करतानाचा, त्या दरवाजाच्या तिथे जायचे. सेफ्टी डोअर वगैरे असेल तर ते ओपन करायचे. घराच्या बाहेरच्या बाजूला उभं राहायचं, आतल्या बाजूला तोंड करून घराच्या बाहेरच्या बाजूला उभं राहायचं. प्रथम जो आपला उंबरा आहे तो उंबरठा लेपन निश्चित केलेलाच असतो आपण, नसेल केला तर स्वच्छ पुसून घेऊन उंबरठा लेपन करा. त्यानंतर बरोबर उंबऱ्यावरती मधोमध तुम्हाला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये किंवा एखादी मातीची खोलगट पंती घ्या किंवा एखादं छोटंसं भांडं घ्या, त्यामध्ये तुम्हाला थोडे हे जे तांदूळ सांगितले, अख्खे तांदूळ, हे तांदूळ टाकायचे आणि त्यावरती तुम्हाला कापूर ठेवायचा आणि हा कापूर प्रज्वलित करायचा. कापूर प्रज्वलित करत असताना बाहेरूनच आतल्या बाजूला तोंड करून तुम्हाला हात जोडून ह्या दीपाला, ह्या दिव्याला प्रार्थना करायची आहे की हा जो दिवा आहे हा मी माझ्या पितरांना समर्पित करत आहे. माझे पितर जेथे कुठे असतील तेथे त्यांना सद्गतीची प्राप्ती होऊ दे आणि माझ्या पितरांचा उद्धार होऊ दे, एवढीच प्रार्थना तुम्हाला फक्त ह्या दीपाकडे करायची आहे. ही प्रार्थना करून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही पूर्ण जी आरती आहे किंवा हा दिवा आहे हा शांत झाल्याच्या नंतर त्यातील निश्चित खालचे तांदूळ काही जळलेले असतील, काही तसेच असतील, काही हरकत नाही. त्यामध्ये जेवढे जळले तेवढे म्हणजे कापूर टाका, ते पूर्ण तांदूळ जळू द्या आणि तांदूळ जळाल्याच्या नंतर 1 ते 2 कापरामध्ये ते तांदूळ जळणार आहे. कापूर शांत झाल्याच्या नंतर तांदूळ वगैरे एकदम थंड झाल्याच्या नंतर ना ही जी वाटी आहे ती तशीच बाहेरच्या बाजूला उंबऱ्याच्या साईडला, उजव्या साईडला ठेवा, डाव्या साईडला ठेवा, ठेवली कोणत्याही साईडला ठेवली तरीही चालेल. एका साईडला ही जी वाटी आहे तांदळाची ही ठेवून द्यायची, उचलायची म्हणजे तेथून उचलायची आणि साईडला ठेवायची. रात्रीची ती वाटी घरात वगैरे घ्यायची नाही. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या जेव्हा तुम्ही उठणार आहात, सोमवारी जेव्हा तुम्ही सकाळी उठणार आहात, त्यानंतर तुमचं आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही जी वाटी आहे ही वाटी तिथनं घ्यायची आणि तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे झाडे असतील, मोठी झाडे, तुळस सोडून इतर कोणतीही झाडे, अगदी कुंडीतील झाडे असतील तरीही चालतील किंवा जी कोणती झाडे असतील ती, तर तेथे जायचं, थोडीशी माती साईडला करायची आणि हे तांदूळ जे आहे ते तांदूळ त्या झाडाच्या मुळामध्ये, मुळाच्या जवळ तुम्हाला टाकून द्यायचे, त्यावरती पुन्हा माती सारायची. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यामुळे तुमचे जे पितर आहेत त्या पितरांना सद्गती प्राप्ती होते. पहा, आपण म्हणतो देवा मला मरण दे, मेल्याच्या नंतर माझं सगळं सुटेल, असं नसतं. मरणाच्या नंतरनं पण आपलं आयुष्य तितकंच खडतर असतं. मेल्याच्या नंतरनं सुद्धा सद्गती प्राप्ती व्हावी, मुक्ती भेटावी यासाठी आपले पितर भटकत असतात. अगदी ते म्हणजे त्यांचा आत्मा शांत नसतो. आपण म्हणतो ना की पितर जे असतात ते पितर आपल्या म्हणजे जे कोणी हे आहेत, आत्ताची जी पिढी आहे त्यांच्या स्वप्नामध्ये येऊन वेगवेगळे संकेत देत असतात की त्यांच्या शांतीसाठी आपण काहीतरी सेवा, काहीतरी हे केलं पाहिजे, उपाय केले पाहिजेत, तर त्यांना मुक्ती मिळावी, सद्गती मिळावी यासाठी हा जो उपाय आहे खूप महत्त्वाचा आहे. आता पहा, बहुतेक लोक दर याला एकादशीला करतात, अमावस्येला सुद्धा हा उपाय करतात, पण आपल्याला ही आषाढी एकादशीचा जो योग आहे तो खूप महत्त्वाचा आहे, म्हणून आपल्याला आजचा दिवस खाली जाऊ द्यायचा नाही. हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय सांगते. दुसरा उपाय सुद्धा आपल्या पितरांच्या सद्गती प्राप्तीसाठी आहे किंवा आपली जी आपला जो पितृदोष आहे तो शमण्यासाठी आहे असं म्हटलं तरीही हरकत नाही. तर यासाठी तुम्हाला मी जो दिवा किंवा पंती सांगितली ती पंती घ्यायची आणि ही पंती आणि ते तेल आणि वाती घेऊन तुम्हाला जेथे पिंपळाचं मोठं झाड आहे तेथे जायचं. पिंपळ वृक्षापाशी आपले पितर असतात असं म्हटलं जातं आणि त्याचप्रमाणे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा सुद्धा वास या पिंपळ वृक्षाच्या खोडावरती किंवा झाडामध्ये आहे असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणून आपल्याला पिंपळ वृक्षापाशी जायचं आणि तेथे जाऊन दिवा प्रज्वलित करायचा. ते तिळाचं तेल किंवा जे कोणतं तेल असेल ते टाकायचं. दोन वातीची एक वात तयार करायची, दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं. वात दिवा लावताना सुद्धा वातीचं तोंड हे दक्षिण दिशेलाच असावं. तेथे बसायचं. तेथे सुद्धा आपल्याला हीच प्रार्थना करायची आहे की हा जो दिवा आहे हा मी माझ्या पितरांना समर्पित करत आहे, माझ्या पितरांना लवकर सद्गती प्राप्ती व्हावी यासाठी मी हा दिवा प्रज्वलित केलेला आहे असं बोलायचं, एवढीच प्रार्थना करायची. त्यानंतर जर तिथेच बसणं शक्य असेल तर ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र कमीत कमी 21, जास्तीत जास्त 108 वेळा तिथेच बसून तुम्हाला पठण करायचं आहे. या मंत्रामध्ये खूप मोठी ताकद आहे. या मंत्रामुळे सुद्धा आपला जो पितृदोष आहे तो शमण्यास खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत होते. आणि हे दोन्ही जे उपाय आहेत ते घरातील कोणीही करू शकतात. अगदी पुरुषांनी केला तरी चालेल, महिलांनी जरी केला तरी चालेल. फक्त एकच नियम काय आहे की जर तुम्हाला महिला भगिनींना जर सुतक विटाळ किंवा पिरियड जर असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, परंतु तुम्ही हा उपाय घरातील कोणाकडनं जरी करून घेतला तरीही चालेल, काहीही हरकत नाही, परंतु उपाय करा. हा जो योग आहे हा योग असा जाऊ देऊ नका, कारण खूप महत्त्वाचा योग आहे आणि वर्षातून एकदाच असा योग येतो. आपल्याला माहिती आहे की पितर ज्यावेळेस आपले पितर शांत असतात त्यावेळेस आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या समस्या खूप कमी प्रमाणामध्ये असतात, खूप म्हणजे खूप कमी प्रमाणामध्ये असतात. ज्यावेळेस आपण म्हणतो ना, ताई मी सेवा करतोय, उपाय करतोय, तरीही मला काहीच अनुभूती येत नाही, त्याचं कारणच हे आहे की बहुतेक वेळा असं सांगितलं जातं की आपण कितीही देवदेव जरी केला, कितीही तीर्थस्थानांना भेटी जरी दिल्या, तरीही जर आपले पितर जर शांत नसतील तर आपल्याला कोणत्या सेवेचा उपयोग होत नाही, कोणत्याही सेवेचं फळ भेटत नाही. म्हणजे कोणत्याही ठिकाणी जर आपण गेलो, स्वामी केंद्रामध्ये जरी गेलो तरी तेथे हेच सांगितलं जातं की पहिलं सर्वप्रथम तुम्ही तुमचे जे पितर आहेत त्या पितरांना शांत करा, त्यांची शांती करा, त्यांचा तुम्हाला जो काही पितृदोष आहे तो शमवण्यासाठी सेवा करा असं सांगण्यात येतं. त्याचप्रमाणे भरपूर जण, तर तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं, संक्षिप्त श्रीमद भागवत जे आहे, जे ग्रंथ आहे छोटासा, या ग्रंथाचं सुद्धा पारायण करण्याला खूप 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 महत्त्व आहे. तर संक्षिप्त श्रीमद भागवतचं पारायण करणं शक्य नसेल तर घरामध्ये तुम्ही म्हणजे लावून देऊ शकता यूट्यूबला वगैरे किंवा गुगलला, आणि फक्त हात जोडून जरी बसलात तरीही चालेल, तरीही तितकंच फळ त्याचं तुम्हाला भेटतं. ही सेवासुद्धा खूप उच्च कोटीची सेवा आहे. तुम्हाला जी सेवा करणं शक्य आहे ती सेवा निश्चित तुम्ही करू शकता. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जे जे स्वामी समर्थ हे लिहिलं आहे विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.